सर्वांचेच आराध्य दैवत असलेल्या गणरायाची काही स्थाने आणि काही मूर्ती आपल्या मनात घर करून जातात. असाच एक गणपती म्हणजे मुंबईचा lalbaugcha raja. lalbaugcha raja ही केवळ एक मूर्ती राहिलेली नसून लाखो भक्तांची अढळ श्रद्धा, निष्ठा, त्याच्याप्रती असलेला आदर यांनी तो एक सळसळत्या चैतन्याचा, शुद्ध ऊर्जेचा स्रोत बनलाय. आणि याच लालबागच्या राजाचे पुजारी आहेत श्री अरविंद वेदांते. मूळचे कोल्हापूरचे असलेले अरविंद वेदांते हे गेली कित्येक वर्षांपासून लालबागच्या राजाचे मुख्य पुजारी आहेत. लालबागच्या राजाचे पौरोहित्य करण्याची कोल्हापूरकर गुरुजींची ही परंपरा कधीपासून सुरू झाली, जाणून घेऊयात त्यांच्याकडूनच.
एकोणीसशे चौतीस साली लालबागच्या राजा मंडळाची स्थापना झाली. चौतीसपासून गणपती बसवायला त्यांनी सुरुवात केली. त्यानंतर त्या काळात एक मालवणचे भटजी पटवर्धन म्हणून होते आणि माझी सुरुवात जर लालबागच्या राजाशी जर पूजेची झाली असेल तर एकोणीसशे ऐंशीपासून. साधारण मी सात मी सातवीला असल्यापासून माझा बा बारा तेरा वयापासून मी मुंबईत होतो आणि मी तिथे लालबाग एरियातच राहत असल्यामुळं त्यांच्या पटवर्धनशी संबंध आल्यानंतर मी आम्ही पूजाविधी भिक्षुक वगैरे सगळं करत होतो. त्याच्यामुळं बाबा अमुक ठिकाणी भटजी राहतात म्हणून त्यांनी मला बोलवलं, बा तुम्ही लालबागचे काका आमच्या पूजे मंडळाची पूजा सेवा कराल का? तर हो करतो म्हटलं मी. तेव्हापासून म्हणजे एकोणीसशे ऐंशीपासून मी आज तागायत आत्ता सध्या ह्या चव्वेचाळीस वर्ष ह्या वर्षीचं आहे.
फक्त गणेशोत्सव काळातच नाही तर लालबागच्या राजाच्या बाकी सर्व विधीमध्ये देखील मुख्य पुजारी म्हणून अरविंद वेदांते यांनाच बोलवण्यात येते.
साधारण मेच्या एंडला हे असते, प पाद्यपूजन असते. पाद्यपूजन म्हणजे उजवा बनवून मूर्ती बनवलासुद्धा त्याला मुहूर्त म्हणतात. म्हणजे सुरुवात मुहूर्तपूजन म्हणजे तर पाद्यपूजन तथा म्हणजे तसं असतात पाद्यपूजन हे साधारण मेच्या एंडला असते. आणि साधारण जुलैच्या पहिल्या वीकमध्ये वा पहिल्या आठवड्यामध्ये साधारण मंडपपूजा असते. त्याच्यानंतर मग मी गणेश उत्सवाला गणेश उत्सवाला अगदी दहा दिवस मी सकाळी साडेपाच सहा ते रात्री आरती होईपर्यंत साडेनऊपर्यंत मी असतो. अखंड म्हणजे पूर्ण गर्दी असते, लोकांची मनोभावना, लोकं काही लोकं नवस बोलायला येतात, काही नवस पूर्ण झाल्यानंतर ते फेडायलासुद्धा येतात. साधारण गणेश चतुर्थी दिवशी साधारण साडेतीनच्या रात्री सा पहाटे साडेतीन वाजता मी स्टेजवर होतो. पूर्ण ग लालबागच्या गणेश चतुर्थीची पूर्ण मांडणी वगैरे सर्व तयारी होते आणि साधारण बरोबर साडेचारला पूजा चालू होते गणेशाची प्राणप्रतिष्ठापना म्हणून जी साधारण साडेचारला सुरुवात होते. त्यानंतर पूजा वगैरे झाली की साधारण पाच सव्वा पाचला मग मंडळाचे ते उद्घाटन होतं. उद्घाटन झाल्यानंतर भाविकांसाठी ते खुलं करतात.
नाही ते सेलिब्रिटी येतात, त्यांना आम्ही प्रसाद देतो, तेही त्यांना खूप समाधान वाटतं की लालबागच्या राजाचं त्यांच्याकडून मी पूजा करून घेतो. पूजा केल्यानंतर त्यांना प्रसाद म्हणून देतो त्यांच्या हातामध्ये. ते त्यांना व त्यांना ते भाविक त्यांना जरा खुश वाटतं की समाधान वाटतं की आपण लालबाग चरणी आल्यानंतर नुसतं नमस्कार केला असं नाही, तर पुजारीकडून आपली पूजा केली जाते आणि त्या पूजा केल्यानंतर आपल्याला प्रसादसुद्धा पुजारीकडून आपल्याला दिला जातो लालबागच्या. त्यामुळे त्यांना एक ते समाधान वाटतं की इथे लालबागच्या राजाच्या ठिकाणी बाई कायमस्वरूपी पुजारी आहेत आणि ते पूजा व्यवस्थित सांगून आपल्याला पूजेचा बाप्पांचा प्रसादसुद्धा देतात. त्यामुळे त्या सेलिब्रिटी असो, उद्योगपती असो किंवा राजकारणी असो, त्या सर्वांचं समाधान होतं.
दरम्यान कोल्हापुरातील एक मंडळ लालबागच्या राजाचे प्रतिरूप प्रतिष्ठापना गणेशोत्सव काळात करत असते. त्याचबरोबर अरविंद वेदांते गुरुजींमुळे कोल्हापूरचे लालबागच्या राजाशी हे कनेक्शन जोडलं गेलंय. लोकल एटीनसाठी साईप्रसाद महेंद्रकर, kolhapur.